नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना सर्वात महत्त्वाची बातमी. पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे कापूस बाजारभाव संदर्भात. राज्यात जर बघितले तर जे आहे कापसाचे बाजारभाव मागच्या तीन ते चार महिन्यापासून आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी जे आहे कापूस विकलेला नाही. काही ठिकाणी जे आहे बाजारभाव आपल्याला सात हजारच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. कापसाचे दर वाढताल वाढतील का हे आपण जाणून घेऊया. सध्या जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव आपल्याला जर स्थिती जर एकंदरीत बघितली तर जे सात हजारच्या दरम्यान आहे. बाजारभाव वाढू शकतात असा अंदाज आहे, मात्र शंभर ते दोनशे रुपयांनी त्याच्यापेक्षा जास्त बाजारभाव सध्या तरी वाढताना दिसत नाही. यानंतर दुसरी बातमी ती म्हणजे हवामान अंदाजासंदर्भात. तर आज आणि उद्या राज्यातील बहुतांश भागामध्ये पाऊस होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे north to west, east to south साऱ्या भागात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आज आणि उद्या पाऊस पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर जर बघितलं तर कांदा बाजारभाव बघूयात. कांद्याचे जर बाजारभाव बघितले तर जे एकंदरीत स्थिर बाजारभाव सध्या पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी पाच हजार रुपये कांद्याचे बाजारभाव झाले तर शेतकरी मित्रांना परवडेल. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, पी एम किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता लवकरच शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सोळा हप्ते जमा झालेले आहे, पुढचे हप्ते लवकरात लवकर
जमा होणार अशी बातमी जी आहे या ठिकाणी आलेली आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ.